श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सचितानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जे दीपामावशा अकरा दिव्यांचा गुप्त उपाय घर पैशानी भरेल आज आपण एक असं रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यावरील दारिद्र्य नष्ट होईल ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसे भरभराट आणि सुख शांती राहील आपण ऐकत असेल दीप अमावशेला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत तर घरातील दारिद्र्य संकट आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात पण हे दिवे कोठे कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहिती आहे आज आपण पाहणार आहोत दीप आमोशेच्या रात्री लावावयाचे अकरा दिवे आणि त्याच्या पाठी मागील रहस्य ही माहिती ऐकून समजून तुमचं जीवनच बदलून जाईल संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐका कारण शेवटी मी एक गुप्त माहिती सांगणार आहे जी फक्त निवडक लोकांनाच माहिती आहे दीप अमावशाचे महत्त्व दीप म्हणजे काय याला वातपूर्णिमा असेही म्हटले जाते हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो अमावश्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश या दिवशी प्रकाशाचा साजरा केला जातो वाईट शक्ती भूतबाधा दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितला आहे या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो दिव्याचे अकरा शक्तिशाली उपाय देवघरात दिवा लावा देवाला प्रथम दिवा अर्पण करा तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते घरात शांतता समाधान आणि सकारात्मकता ऊर्जा वाढते घराच्या उंबरट्यावर दिवा लावा उंबरट्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचा कवच वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही दारिद्र्य घराबाहेरच राहते तुळशीच्या रूपाजवळ दिवा लावा तुळस देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदते घराच्या चारही कोपऱ्यामध्ये दिवे लावा प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते वास्तुदोष दूर होतो स्वयंपाकघरात दिवा लावा अन्न ही लक्ष्मीचं स्वरूप आहे स्वयंपाकघरात दिवा लावल्यानं अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते अन्नात शुद्धता प्रेम आणि प्राचुर्य येतं पायऱ्यांजवळ दिवा लावा पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं यामुळे घरात आलेल्या पाहुण्यावर शुभ प्रभाव पडतो याने वास्तुशुद्धी शुद्ध होते पाण्याजवळ दिवा लावा जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा पाणी म्हणजे आयुष्य दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो दिवा हा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये म्हणजेच हॉल हा घराचा हृदय असतो तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते वादविवाद भांडणं कमी होतात अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाही झाडांच्या बुंद्याशी दिवा लावा झाडे देखील देवस्वरूप असतात झाडाजवळ दिवा लावल्यानं ऋणानुबंध दूर होतात पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करते गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी हातपाय स्वच्छ ठेवावे दिवे उजव्या हाताने लावावेत दिवा लावताना ओम महालक्ष्मी नम मंत्र जपावा दिव्याला ओवाळावे प्रत्येक दिवाच्या ठिकाणी एक दोन मिनिट ध्यान करावे कधीच चपला घालून दिवा लावू नका महिलांनी शक्यतो साडीत पारंपरिक पोशाखातच दिवा लावावा दीप अमावशेच्या रात्री अकरा दिवे लावल्यानंतर एक खास ठिकाणी कुंडलीत धनयोग निर्माण करणारा दिवा लावावा हा दिवा लावायच्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि सात लवंगा घालून दिवा लावताना फक्त एक मंत्र म्हणायचा ओम श्री ही क्ली महालक्ष्मी यनम हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे यामुळे घरात अचानक पैसे येतात नशिबाची साथ मिळते कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात वाढ होते पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते तिच्या कर्मबंधनातून घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो म्हणूनच असे म्हणतात ती स्त्री अकरा दिवे लावते म्हणून सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते या दिव्यामुळे घरात कोणते बदल होतात भांडणं थांबतात पैशाचा साठा वाढतो संतती सुख लाभते आजार कमी होतात घरात देवता स्थिर होतात दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं मन प्रसन्न राहतं व्यवसायात यश मिळतं नातेसंबंध सुधारतात आत्मिक शक्ती शांती मिळते आज आपण जे अकरा दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजेत तुम्ही हा उपाय केलात तर तुमचं तुमच्या घरी म्हणजे लक्ष्मीचे स्थायी निवासस्थान बनेल पैसा सुख समाधान प्रगती यश सगळं तुमच्या चरणाशी येईल हे सर्व उपाय सातत्याने व श्रद्धेत केल्यास एकवीस दिवसात सकारात्मक बदल दिसायला लागतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा